कोल्हापुरातील कसबा बावडा येथे येणाऱ्या वटपौर्णिमेनिमित्त एक आगळा वेगळा कार्यक्रम घेण्यात आला. सामाजिक कार्यकर्त्या पूनम सुळगावकर यांनी सुवासिनी महिलांना एकत्रित करीत पर्यावरणपूरक वटपौर्णिमा साजरी करण्याचे आवाहन करीत प्रत्येक महिलेला वटवृक्ष भेट देऊन त्याचे संगोपन करण्याचा संदेश दिला. आता याच वटवृक्षाचे पूजन करून महिला वटपौर्णिमे दिवशी वृक्षारोपण करून समाजाला पर्यावरणपूरक संदेश देणार आहेत. महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टीने सामाजिक कार्यकर्त्या पूनम सुळगावकर नेहमी वेगवेगळे कार्यक्रम राबवित असतात. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू झालेत. जून महिना सुरू आहे. याच महिन्यात वटपौर्णिमा आहे. या पार्श्वभूमीवर महिलांना एकत्र करून त्यांचा वटवृक्ष देऊन सन्मान करणे, तसेच याच वटवृक्षाचे आपल्या घरासमोर वृक्षारोपण करून त्यांचे पूजन करा. पर्यावरणपूरक वटपौर्णिमा साजरी करण्यासाठी पूनम सुळगावकर यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कसबा बावडा येथील आंबेडकर हॉलमध्ये घेतलेल्या कार्यक्रमात अनेक महिलांनी सहभाग नोंदवला. यावेळी निवेदिका प्रियांका शिर्के, सरकार प्रतिष्ठानचे समीर जामदार, सुहासिनी आळवेकर, भक्ती हेगडे, वर्षा कांबळे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी कोल्हापुरातील वरिष्ठ पत्रकार एकनाथ पाटील, अनिल चव्हाण, दीपाली घाडगे, सुदर्शन पाटील आदी मान्यवरांचे सहकार्य लाभल्याचे पूनम सुळगावकर यांनी सांगितले.